Media Marathi. For more updates subscribe now.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं MEDIA MARATHI या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. कीर्तन मराठी आता झालं आहे MEDIA MARATHI. आज बघणार आहोत electric कारच्या संदर्भात. तुमची कार electric कार करता येणार का, हा आपला आजचा विषय आहे. तत्पूर्वी तुम्ही MEDIA MARATHIवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सामान्य कारचे electric कारमध्ये रूपांतर करणं शक्य आहे का आणि जाणून घेऊयात काय येणार आहे यासाठी खर्च. भारताचे ऑटोमोबाईल क्षेत्र जलद गतीने electric वाहनांकडे वळत आहे. Internal combustion engine I C E वर चालणाऱ्या वाहनांवरही सरकार कडक कारवाई करत आहे. तसेच वायू प्रदूषण, इंधनाच्या वाढत्या किमती हे देखील महत्त्वाचे मुद्दे असल्याने electric वाहने अधिक लोकप्रिय होत चाललेली आहेत. जर तुम्ही एका नव्या electric वाहनासाठी मोठी रक्कम देऊ इच्छित नसाल तर अशा परिस्थितीत आपल्याकडे इतर कोणते पर्याय उपलब्ध आहेत ते आपण आज जाणून घेणार आहोत. सेकंड हँड electric कार खरेदी करायची का? जुन्या कारच्या बाजारात क्वचितच आपल्याला कोणती जुनी कार electric कार सापडेल. याशिवाय सध्याच्या गाड्यांचा विचार करता जुन्या electric कारमध्ये ती गोष्ट नसेल. आता दुसरा पर्याय असा की आपल्या पारंपरिक पेट्रोल डिझेलवर चालणाऱ्या कारलाच electric कारमध्ये बदलणं शक्य आहे का? सामान्य कारचे electric कारमध्ये रूपांतर करणं शक्य आहे का? काही वर्षांपूर्वी ही गोष्ट हास्यास्पद वाटायची, पण आता तसं नाहीये. छोट्या ऑटोमोबाईल कंपन्या I सीवर चालणाऱ्या तसेच गॅसवर चालणाऱ्या वाहनांना electric वाहनांमध्ये रूपांतरित करण्यासाठी electric वाहन किट विकसित करण्याची क्षमता तपासत आहेत. भारतामध्ये अद्याप electric वाहनांचा बाजार तयार झालेला नाहीये, पण काही स्वस्त पर्याय शोधत असलेल्या खरेदीदारांसाठी रूपांतरण हा सुद्धा एक सामान्य पर्याय बनू शकतो, तेही जेनेरिक वाहनांची व्यावहारिकता न गमावता. electric वाहन रूपांतरण म्हणजे काय? यात फक्त वाहनातून जीवाश्म इंधन इंजिन काढून टाकून त्या जागी electric पॉवर ट्रेन जोडले जाते. battery पॅक आणि electric मोटार एखाद्या वाहनाला रिफिट केले जाऊ शकते, जेणेकरून तुम्हाला electric वाहनांकडून अपेक्षित असलेले सर्व फायदे मिळू शकतील. हे वाहन अगदी एखाद्या electric वाहनासारखे नसेल तरीही तुम्ही या वाहनांच्या माध्यमातून कोणत्याही अडथळ्याविना प्रवास करू शकाल. सामान्य वाहनाला electric वाहनात रूपांतरित करायला किती खर्च अपेक्षित आहे? आपल्याला हे समजून घेणं आवश्यक आहे की electric वाहन रूपांतरण कंपन्या केवळ विशिष्ट कार मॉडेलसाठीच विशिष्ट किट तयार करतात. तसेच प्रत्येक कार ही electric कारमध्ये रूपांतरित होऊ शकत नाही. रूपांतरित मॉडेल विशिष्ट असते आणि विकासकांना त्यांचे किट व्यावसायिकरित्या विकले जाण्यापूर्वी सरकारकडून मंजुरी मिळवणं अत्यंत आवश्यक असते. किमतीचा अंदाज घेण्यासाठी tech website W W W dot B G R dot इनने नॉर्थवे मोटरस्पोर्ट या पुण्यातील ई व्ही किट उत्पादक कंपनीशी संवाद साधला. नॉर्थवे मोटरस्पोर्टच्या सौरभ जोशी यांनी सांगितलं की त्यांनी देखील मारुती सुझुकी डिझायर आणि मारुती सुझुकी इग्निस या कारसाठी बनवण्यात आलेल्या दोन किट्स मंजुरीच्या प्रतीक्षेत आहेत.
दोन महिन्यात मंजुरी मिळण्याची अपेक्षा असल्याचं त्यांनी सांगितलं. पूर्व मालकीची सुझुकी डिझायर असलेली व्यक्ती जर आपल्या कारला electric वाहनात रूपांतरित करण्यासाठी नॉर्थ वेला गेला तर त्याला सुमारे सहा पॉईंट पाच लाख रुपये खर्च करावे लागतील. यशस्वी रूपांतरानंतर ही कार जवळपास एकशे वीस किलोमीटरची रेंज प्रदान करेल. भविष्यात अडीचशे किलोमीटरची रेंज प्रदान करण्यासाठी दीर्घ श्रेणीचे किट तयार करण्याची कंपनीची योजना आहे. सध्या ही कंपनी एकल मोटर्स पॉवर ट्रेन विकण्याची योजना आखत आहे. याला सात पॉईंट पाच किलोवॅटसाठी रेट करण्यात आला असून याचा पीक पॉवर पंचवीस किलोवॅटपर्यंत जातो. लोकसत्ता या वृत्तसंस्थेने पुरवलेली ही माहिती तुम्हाला नक्कीच फायदेशीर असणार आहे. असली तर आमचं चॅनल एक वेळ सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. बघत रहा media Marathi.
Media Marathi. For more updates subscribe now.